त्या दादांचा भाजपच्या कार्यालयामध्ये उमेदवारी मिळाल्यानंतर गेल्यानंतर झालेला अपमान, हा फरक हा शिवसेनेमध्ये भाजपमध्ये आहे. ते जर त्या ठिकाणी असते त्या खुर्चीवर लाथ मारून निघून गेले असते. एवढे मतांसाठी दादा तुम्ही असा अपमान सहन करताय, तुम्ही माफी मागताय, हा कोल्हापूरचा तुम्ही अपमान केला दादा, तुम्ही अपमान केला.
I I T, J E E, NEET किंवा M H T C E T यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर थर्टी सिंधू संचलित सुपर थर्टी करिअर इन्स्टिट्यूट सिंधुदुर्ग, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
तुमचं स्वागत तर केलेच आम्ही, आणि स्वागत करताना आपण बघितलं असेल राजे, आपण दोन पक्षातील फरक जर बघितला तुम्ही तर आल्यानंतर उत्स्फूर्तपणे सर्व शिवसैनिक न सांगता उभे राहून तुमचं स्वागत केलं. ही संस्था आहे. शिवसेना प्रमुखांनी, उद्धव साहेबांनी, आदित्य साहेबांनी मातोश्री दिलेली आम्हाला शिकवण. आणि एकीकडे बघितलं, ज्या माणसाला आम्ही मानसन्मान देत होतो, दादा म्हणत होतो, दादा म्हणत होतो, त्या दादांचा भाजपच्या कार्यालयामध्ये उमेदवारी मिळाल्यानंतर गेल्यानंतर झालेला अपमान, हा फरक हा शिवसेनेमध्ये भाजपमध्ये आहे. कुणी असू दे, दुश्मन जरी असला आपला तर आपल्या घरी आला तर रघुनाथ भाऊ आपण त्याचं स्वागत करतो, आपण चार चौघात बोलत नसतो आपण, पण तो ठरवून तिकडं चंदगडच्या विभागातले एक त्यांचे पदाधिकारी बोलले, हे आम्हाला ही उमेदवारीच नको ह्यांची आम्हाला, हे ठरवून इथं सांगितल्यानंतर तुम्ही कामच करत नाही, तुमचा पीए फोन उचलत नाही, तुम्ही संपर्कात नाही, हे नाही ते नाही ते नाही, एवढा अपमान या माणसाचा केला. आणि तो सन्मान या शिवसेनेत मिळवता आणि तिथं अपमान मिळतो. आज त्यांना लक्षात येईल शिवसेना आणि उद्धव साहेब काय ते आज त्यांच्या लक्षात येईल. त्या शिवसैनिकांनी रात्रंदिवस अरुबाई तुमच्या वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे रात्रंदिवस राबल्याने त्यांना शिवसेना प्रमुखांचं स्वप्न पूर्ण केलं आपण, आणि आज त्यांच्यावर ही वेळ आली. परमार एक लक्षात ठेवा, शिवसेना प्रमुखची शक्ती व्यक्ती नव्हती, शक्ती होती आणि आमच्याकडे दैवत आहे ते. उद्धव साहेब एक आमची व्यक्ती नाही, शक्ती आहे, दैवत आहे ते. मातोश्री आमचं मंदिर आहे. आणि सुनील मोदी साहेब ज्यांनी ज्यांनी या मातोश्रीचा अपमान केलेला आहे, ज्यांनी घात केलेला आहे, त्यांची भविष्यामध्ये असे परिणाम त्यांना भोगायला लागतील आणि या शिवसैनिकाची शाप त्यांना लागल्याशिवाय राहणार नाही. या शिवसैनिकांची आज मी तुलना करत नाही, पण आरुबाई ते जर लोकनेते संजय बाबा गाडगे जर लोकनेते सदाशिवराव मंडलिक साहेब असते तर एक सी डी देशमुख साहेब सारखे आपल्या आमदार खासदार होते, अपमान झाला, आपला राजीनामा फेकून दिला होता. त्यांची आठवण झाली मला, त्यांची आठवण झाली मंडलिक साहेबांची, दिवंगत आपले लोकनेते सदाशिवराव मंडलिक साहेबांची. ते जर त्या ठिकाणी असते त्या खुर्चीवर लाथ मारून निघून गेले असते, एवढे स्वाभिमानी होते. आणि तुम्ही मतांसाठी दादा तुम्ही असा अपमान सहन करताय, तुम्ही माफी मागताय, हा कोल्हापूरचा तुम्ही अपमान केला दादा, तुम्ही अपमान केला. आणि म्हणून मला ते एक कडवं आठवते गाण्यातलं, तिथं कोण होतास तू काय झालास तू, अरे वेड्या कसा वाया गेलास तू, हे मला आठवते गाणं. ह्याच कोल्हापुरात श्रीमंतजी महाराज आबा, ह्या कोल्हापुरात सगळ्यात साक्षीनं अवधूत आपण विशाल आपण सगळे उतरले आपण. ह्या दादानी, अरे दादा गेला आम्हाला आबा मिळाला ना आता, कोण तर आहे आम्हाला, कोण तर आहे, काय काळजी करायची गरज नाही, महाराज आपल्याबरोबर आपल्याबरोबर काय काळजी नाही. तर ह्या दादानी मी आठवण करून देतो, मी काय आठवण करून देतो तुम्हाला लक्षात ठेवा तुम्ही. सर्किट हाऊसला मिटिंग होती, त्याच्यात दोन दिवस मी आणि दादा किरण पडवळ, मी देवरे दादा आणि ते गप्पा मारत बसलो होतो, शिवसेना वाढीसाठी काय करायला पाहिजे आपण. आमच्या प्रेमात पडलो. अरे वा म्हणलं, किती विचार मोठे आहेत, जिल्हा जिल्हा परिषद काय करायचं, पंचायत समिती काय करायचं आपण, आणि कशा पद्धतीने संघटन करायचं. आणि त्या दुसऱ्या दिवशी युवराज सर्किटला मिटिंग झाली, मिटिंग झाल्यानंतर धडधडीत मोठं भाषण केलं, असं भाषण केलं ते केलं, समोर हे सगळे बेंटेक्स आहे आणि आपल्या सगळे म्हटले आपण सोनं आहे, प्युअर सोनं आहे, कॅरेट ट्वेंटी फोर कॅरेट आहे म्हणले. आम्हाला एक ताकद आली. आणि त्यावेळी मला भीमराव आलं, मला एक शब्द मला आठवते, मला मला मी त्याला सांगितलं होतं, तुम्ही बाहुबली म्हणा, बाहुबली हे शिवसैनिक तुमच्या रथाच्या भोवती तुम्हाला असं ओढून नेतील सगळ्या महाराष्ट्रात, पश्चिम महाराष्ट्रात तुम्ही मराठ्याचे नेते बनू शकताय आणि एक खमके नेते, एक मराठा नेता ह्या पश्चिम महाराष्ट्रात तयार तयार झाला होता तुमच्या रूपानं. परंतु तेच आमच्या मोर्चाला तेच होते भाषण करायला, बेंटेक्स आरोग्याला तेच होते. तीन दिवसांनी बघितलं तर संजय बाबासाहेब ते निघून गेले, आमच्यातनं निघून गेले. आणि आज पश्चाताप होत असेल त्यांना, प्रत्येक ठिकाणी अपमान होते त्यांचा, प्रत्येक ठिकाणी अपमान होते. म्हणून उद्धव साहेबांनी, शरद पवार साहेबांनी, राहुल गांधी साहेबांनी सगळ्यांनी मिळून आणि त्यांच्या घटक पक्षांनी राजीव यादव मिळून एक आपल्याला उमेदवार दिले, ते म्हणजे श्रीमंत छत्रपती शाहूराजे. त्याचं चिन्ह हात आहे, चिन्ह हात आहे. मग त्याला अनेक कारण आहेत, त्याला कशासाठी केलं, काय केलं, का नाही केलं.
तर ही लोकशाही वाचवण्यासाठी आपल्याला हा उमेदवार दिलेला, आपल्याला संविधान वाचवण्यासाठी आपल्याला उमेदवार दिले. आपल्याला ज्या पद्धतीने उद्धव साहेबांना छेडतायत लोक, त्रास देतायत लोक मातोश्रीला, त्यांना धडा शिकवण्यासाठी तुम्ही आम्ही एक राहिलोच पाहिजे, राहिलोच पाहिजे. म्हणून ही वेळ आपण मागायची नाही तर द्यायची वेळ आहे. मी हजार वेळा सांगतो मी, ही वेळ दोन हजार चोवीस आपण मातोश्रीला देण्याच्या उद्धव साहेबांना मागण्याची वेळ नाही आहे. मगाशी काल चर्चा झाली, संपर्क प्रमुख सन्माननीय आमचे उपनेते अरुणभाई सांगितले की नाही संजय ताबडतोब आपल्याला मिळाला व्हायला पाहिजे आपल्याला. मला माफ करा, तुम्ही बरीच जण उभे आहेत, एवढ्या तातडीने एवढ्या संख्येनं तुम्ही इथं याल. आम्हाला चर्चा चालली होती सुनील मोदी साहेब आमची की आपण केशवराव भोसले नाटक करूया, तो प्रयत्न केला अरुणभाई तिथं आम्हाला मिळाला नाही, परंतु मेळावा झाला पाहिजे, आपली भूमिका स्पष्ट झाली पाहिजे, ही सगळ्यांची अपेक्षा होती इथं. आणि म्हणून माफ करा जे उभारले आहेत, पण आज अजून ह्याच्या पुढे तीस बत्तीस दिवस उभा राहायचंय आणि समोरच्या दोन्ही मतदारसंघातील उमेदवारांना पाडायचंय म्हणून आपण उभा राहायचंय. दोन गोष्टी लक्षात ठेवा, श्रीमंत शाहू महाराज विजयी झालेच पाहिजे, तुमच्या आमची इज्जतीचा विषय आहे, जिद्दीचा विषय आहे. दुसरं कारण, ज्या माणसाने आपला विश्वासघात केला तो पराभव झाला पाहिजे. ह्या दोन गोष्टीसाठी आपल्याला कोल्हापूर लोकसभा मतदारसंघामध्ये तुटून पडायचे आपल्याला. आज दुपारी एक गोड बातमी आली, आरुभाई आणि सगळीच मंडळी प्रयत्न करत होती आमची. आरुभाई आमचे तिन्ही उमेदवार तिथं माजी आमदार आहेत, त्यांच्यासाठी आपण प्रयत्न करूया म्हणून आपण प्रयत्न करूया. मशाल चिन्ह तिथं रुजलं पाहिजे, मशाल चिन्हावर माणूस उभारला पाहिजे, असा सगळ्यांचा आग्रहाने विनंती होती. मी मिणचेकर साहेबांचे, डॉक्टर मिणचेकरांना आणि उल्हासदादांना आभार मानले मी मुद्दा म्हणून. दुपारी आरुभाई मी मिणचेकर दादा डॉक्टर मिणचेकरांना फोन केला. मी खरं बोलतोय, खोटं बोलत नाही मी, सुनील मोहिते नाही तर आता सध्या खोटं बोलायचे दिवस मी तिथं आले. त्यांना फोन केला, डॉक्टर नाराज होऊ नका, थोडे संयम ठेवा तुम्ही, तुम्ही सुद्धा प्रयत्नात होता, परंतु आदेश हा आदेश असतो. त्यांचा मला फोन परत मला त्यात उत्तर दिलं मला, ही फ्रेंडली मी प्रयत्न करत होतो आणि मी स्पोर्टीली घेतलेला आहे ते, मी कुठल्याही परिस्थितीत मी असू दे, उल्हासदादा असू दे, सतीदाबा आम उमेदवार आहेत, पण आमदार मी म्हणून, खासदार म्हणून आम्ही सगळे मिळून सतीदाबासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करणार, मी शिवसैनिक आहे, हे त्यांचं वाक्य होतं. म्हणून तुम्हाला मी खूप दोघांना धन्यवाद देतो. डॉक्टर, आज वेळ आहे आपल्याला, ही वेळ आपल्याला ही. आणि तिकडे आबाची गोड बातमी आली की मशाल तिथं रुजलं, बरं झालं, चांगलं झालं तिथं. आणि किती हट्ट करायला कुठल्या गोष्टीसाठी, माणसाकडे नाहीत का, आहेत ना. आणि दोन्हीकडे आपल्याला एक चांगल्या पद्धतीने काम करून आपल्याला तिकडं तिकडं दोन्हीकडे, तिकडं आपल्याला मशाल आहे आणि इकडं हात आहे विजय करण्यासाठी आपण अहोरात्र प्रयत्न करायचे. आणि ज्यांनी विश्वासघात केला आपला, ज्यांनी आपल्याला फसवलं, ज्यांनी आपल्या मतदाराचा अपमान केला, त्यांना शंभर टक्के फसवण्याचं काम, त्यांना पाडण्याचं काम तुम्ही सर्व शिवसैनिक कराल ही मला अपेक्षा आहे तुमच्याकडून.
आणि एक लक्षात ठेवलं पाहिजे सगळ्यांनी, ह्या मतदारसंघामध्ये आणि त्या मतदारसंघामध्ये साधारण अठरा ते वीस लाख मतदान असेल. तर ह्या कोल्हापूर लोकसभा मतदारसंघ आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघात सुद्धा श्रीमंतजी महाराज की अडीच ते तीन लाख मतं शिवसेनेची आहेत, अडीच ते तीन लाख मतं. आणि ज्या पद्धतीने उद्धव साहेबांनी काम केलेलं आहे, ज्या पद्धतीने कोरोना काळामध्ये काम केलेलं आहे आणि त्याचा आज इफेक्ट बघितला तर प्रत्येक ठिकाणी सर्वे बघितला तर महाराष्ट्रात विजय होणारे उमेदवार आहेत त्यात पन्नास टक्के वाटा हा उद्धव बाळासाहेब ठाकरे या कॅम्प फिफ्टीचा असणार आहे. तुम्ही अभिमानाने सांगेन मी, आनंदाने सांगेन मी, कारण त्यांनी केले काम त्या पद्धतीने. मी कुठल्या पक्षाला कमी लेखत नाही, पण एक शिवसैनिक जिल्हा प्रमुख उपनेता मला वाटतंय की नाही, कोणत्याही परिस्थितीत आमच्या इकडे तिकडे मत कुठं हलणार नाही आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला हे होणार नाही. परवा एक फोटो बघितला आरोग्य मी इथं इथं कोल्हापुरात तीन नेते, संजय बाबासाहेब तुम्ही घाडगे साहेब तुम्ही सुद्धा फोटो बघितला असेल, मला आश्चर्यच वाटलं. तीन फोटो, तिथे कागलमधलेच नेते सगळे आणि हसताना फोटो असा होता. मग ते हसणं पण कसं होतं, आता मुलीचं परवा लग्न आलं, इव्हेंट मला माहित नव्हतं, इव्हेंट काय आहे, भानगड काय प्रश्न मला माहित नाही. मग ते हसा, मग हसायचं आपण, बिग हसा, मोठा हसा, हा करा, हा मग ते फोटो फोटो काढणार. मग तुम्हाला पाटील कोणतं गुजवरा करा बसवलं वाटतो माणूस तिथं बसवला तर त्यांना तिघांना पण, आणि जबरदस्तीने हसवत होते. बरं तुमची मीटिंग तुमची चार भिंतीमधली आणि मग फोटो कसा व्हायला लागतो की दाखवायला की नाही आम्ही शुभांगीताई सांगायचो त्यांना की आम्ही तिघं एक आहोत, आम्ही तिघं एक आहोत आणि कुठल्याही गोष्टीमध्ये आम्ही संजय दादाला विजयी करणार, ही त्याची भूमिका सांगण्याचा प्रयत्न केला. पण एक लक्षात ठेवा, राजकारणामध्ये हसणं आणि असणं हा फरक असतो. हसणं आणि असणं, त्याच्या हृदयात काय आहे आणि त्याच्या मेंदूत काय आहे त्यात काय असणं आणि हसणं हा फरक आहे. हसून तुम्ही लोकांना खुळं करू नका. मतदारांनी ठरवलेलं आहे की तुम्ही तिघे एकत्र व्हाल हो, तुम्ही पाहिजे करा, तुम्ही तिथं आज हे म्हणत ते करा. केवळ ह्या दोन अडीच वर्षात ज्या घटना कोल्हापुरात घडलेल्या आहेत, विशेषतः कागलमध्ये घडलेल्या आहेत, कोल्हापुरात घडलेल्या आहेत, ही कोल्हापुरी जनता वेडी नाही आहे, हे मतदार वेडे नाही आहे. तिथे सगळ्यांना माहित आहे काय चाललंय काय नाही, ते कुणासाठी चाललंय. तुम्ही एकत्र व्हाल, आम्ही डोकी फोडून घेऊ का? आणि म्हणून सगळ्यांनीच एक निर्णय घेतलेला की तुमचं तुम्ही काय करायचं ते करा पुढं, परंतु तुम्ही हसा नाही तर असा. आम्ही यावेळी ठरवलेलं आहे की ह्या भागामधून शंभर टक्के श्रीमंत शाहूराजेंना विजयी करणार, कारण आम्ही दिला उद्धव साहेबांना दिला शब्द आहे. तिकडे सतीश आबाच्या बाबतीत सुद्धा आपल्याला सतीश आबा आज इकडे आम्ही काम करतो असं नाही, तुम्ही जेव्हा जेव्हा हाक मारा आबा, जेव्हा जेव्हा तुम्ही आम्हाला हाक मारा, तिथे ही फौज कोल्हापूर तिथं पण काम करेल आणि कोल्हापूर सुद्धा काम करेल. ही बाकी तुम्हाला शंभर टक्के जबाबदारी आहे, कारण आम्हाला ह्या दोन्ही विभागातून आम्हाला ह्या कोल्हापूर भारत वाचवण्यासाठी, देश वाचवण्यासाठी आपल्याला हे दोन्ही खासदार आपल्या भागातून दिले पाहिजे. तुमची आमची जबाबदारी तुमच्या.
कोरोना काळामध्ये जाताना एक किस्सा मुद्दा सांगेन उदय सुतार, आपण आपण सुद्धा वेडं बनलो, आपण आम्ही सुद्धा थाळ्या वाजवल्या, तुम्ही सुद्धा थाळ्या वाजवल्या असणार आहे. विजयराव खरं सांगायला, आपण खोटं बोलायला नाही. सगळ्यांनी वाजवल्या, टाळ्या वाजवल्या. रात्रीच्या दिवे बत्ती घेऊन आम्ही इकडे दाखव तिकडे दाखव असं चालू होतं आपलं. म्हणजे हिप्नॉटिझम करून खुळं करण्याचं काम या देशवासियांना या लोकांनी कुणी केलं तर ह्या लोकांनी केलं, भाजपच्या लोकांनी केलं.